रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला माणसाच्या मनाचा आणि अहंकाराचा उपहास करतायत. तुकोबाराय मनुष्य जीवनावरती टीका करतायत, म्हणतायत की जीवन जगत असताना तुम्हाला असे काही लहान विचाराचे माणसं भेटतील ज्यांचं ज्ञान मात्र इतभर असतं, परंतु त्यांना सांगायची सवय मात्र हातभर असते. म्हणजे आपल्या क्षमतेच्या बाहेर ते स्वतःविषयी अभिमान बाळगत असतात. हेच आपल्याला या ठिकाणी तुकोबारायांनी अभंगामधून पटवून दिलेलं आहे. बघा, त्या अभंगाचं नाव आहे ढेकणासी बाज गड उतर चढ केवडी. अतिशय गोड अभंग आहे आणि या अभंगामधून तुकोबाराय आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं देत आहेत आणि पटवून देत आहेत की हे लहान विचाराचे जे माणसं आहेत ते कशा प्रकारे स्वतःला मोठं म्हणतायत आणि तुकोबाराय त्यांच्यावरती कठोर शब्दात टीका करतायत, ती कशा प्रकारे हे आपण या ठिकाणी बघूया. पहिले अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया त्या अभंगाचा भावार्थ. तुकोबाराय म्हणताय, ढेकणासी बाजगड उतर चढ केवडी, होता तैसा कळो भाव आला वाव अंतरीचा. बोरामध्ये वसे आळी आठोळीच भोवती, पोटासाठी वेची चणे राजा म्हणे तोंडे मी. बेडकाने चिखल खावा काय ठावा सागर, तुका म्हणे ऐसे आहे काय पाहे त्यात ते. काय गोड वर्णन तुकोबारायांनी अभंगामधून केलंय. पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणताय ढेकणासी बाजगड उतार चढ केवडी, म्हणजे ते म्हणताय ढेकणासारख्या लहान प्राण्याला तो बाजेवरती जे चढ उतार करतो त्यालाच त्याला असं वाटतं की मी हा केवढा मोठा माझा गड आहे आणि त्या गडाभोवती मी प्रदक्षिणा घालतोय, गडावरती चढ उतार करतोय आणि त्या बाजेवरती चढ उतार करण्यालाच त्याला स्वतःचा खूप मोठा विजय वाटतो. त्याला असं वाटतं की मी हा गड सर केलाय. इथे तुकोबाराय म्हणताय अशाच आपल्या जीवनामध्ये काही लहान विचाराच्या सामान्य व्यक्ती असतात जे लहान सहान कामे करतात, परंतु त्याचा गाजावाजा असं करतात की त्यांनी एखादं मोठं युद्ध जिंकलंय. म्हणजे तुकोबाराय इथे म्हणतायत एखाद्याने केवळ एखाद्या लहान गोष्टीची व्यवस्था करावी आणि त्या व्यक्तीने त्या गोष्टीचा एवढा गाजावाजा करावा जणू त्याने खूप मोठं युद्ध जिंकलंय. तुकोबाराय म्हणताय ज्याप्रमाणे त्या ढेकणाला जसा बाज हा पर्वत वाटतो त्याच प्रकारे लहान कर्तृत्व असणाऱ्या व्यक्तींना त्यांचे लहान सहान कामही खूप महान वाटायला लागतात. म्हणजे बघा, काही काही लोकांना उगाच स्वतःच्या ज्ञानाविषयी, स्वतःच्या कामाविषयी, स्वतःच्या श्रीमंतीविषयी गाजावाजा करण्याची सवय असते. तर इथे तुकोबारायांनी अतिशय कठोर शब्दात टीका केलेली आहे. तुकोबाराय म्हणताय, अहो त्या ढेकणाप्रमाणे त्यांना फक्त त्यांच्या स्वतःभोवती असणाऱ्या चार लोकांमध्ये जर त्यांच्याकडे जास्त पैसा असेल, त्यांच्याकडे जर एखाद्या गोष्टीचं ज्ञान जास्त असेल, तर त्यांना असं वाटायला लागतं की आपण या जगामध्ये सर्व ज्ञानी आहोत, सर्वात ज्ञानी आपणच आहोत. आणि ते त्या लोकांपुढेच काहीतरी मोठं युद्ध जिंकल्यासारखा वाव आणतात, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. म्हणजे मीपणा किती गाजवावा किंवा लोकांना आपल्याला जग किती मोठं आहे, ज्याप्रमाणे आपण म्हणतो पाण्यात उतरल्याशिवाय पाण्याची खोली किती आहे हे कळत नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय जोपर्यंत तुम्ही या जगाला प्रदक्षिणा घालणार नाहीत, ज्यापर्यंत जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवनाला सोडून बाह्य लोकांकडे बघणार नाहीत, तोपर्यंत तुम्हाला या समाजात किती ज्ञानी लोक आहेत, किती श्रीमंत लोक आहेत, किती भव्य विचाराचे दूरदृष्टीचे लोक आहेत हे तुम्हाला समजणार नाही. तुम्ही जर फक्त आणि फक्त त्या ढेकणासारखं चढ उतार करून त्यातच जर तुमचं राज्य जिंकल्याचा वाव आणत असताल तर तुकोबाराय म्हणताय त्या गोष्टीला काहीच अर्थ नाहीये. आणि तुम्हाला तुमच्या जीवनाशी निगडीत गोष्टी ज्या पण छोट्या मोठ्या असतील त्यातच तुम्ही समाधान मानाल आणि त्यातच तुम्ही स्वतःला खूप मोठे आहात असं मानाल, असं या ठिकाणी तुको तुकोबाराय त्या लहान विचारांच्या व्यक्तीवरती टीका करतायत. पुढे तुकोबाराय म्हणताय, होता तैसा कळो भाव आला वाव अंतरीचा. बघा काय गोड वर्णन आहे माझ्या तुकोबारायांचं. तुकोबाराय म्हणताय माणूस जसा आहे तसा त्याचा स्वभाव आणि अंतर्मनाचा जो रिकामा पोकळपणा असतो तो समोर येतो. ज्याप्रमाणे ज्या मनुष्याचा स्वभाव आहे त्याचप्रमाणे तो मनुष्य बाहेर विचार मांडत असतो. इथे उदाहरण द्यायचं ठरलं तर तुकोबाराय म्हणताय एखादा माणूस कितीही मोठा मुखवटा धारण करून समाजामध्ये आला तर त्याची खरी ओळख आणि त्याचे विचार त्याच्या कृतीतून आणि बोलण्यातून आपोआप समोर येतात. म्हणजे बघा इथे तुकोबाराय त्या व्यक्तीच्या खोटेपणावरती जो तो अंतरी म्हणजे आला वाव अंतरीचा म्हणजे वाव आणण्याचा प्रयत्न करतायत, चांगुलपणा दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्या लोकांविषयी तुकोबाराय इथे भाष्य करतायत. तुकोबाराय म्हणतायत त्यांनी कितीही दिखावेगिरी केली, अहो लोकांसमोर कितीही चांगले कामं केल्याचा जरी वाव आणला, लोकांसमोर कितीही चांगुलपणाचा वाव आणला तरी तुकोबाराय म्हणतायत की तुमची जी खरी ओळख आहे ना ती तुमच्या बोलण्यातून आणि कृतीतून आपोआप समोर येते. तुमचा स्वभाव जसा असतो तो कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तर तो एका क्षणी एक दिवशी उघड होतोच, यात शंका नाही, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. पुढे तुकोबाराय म्हणताय बोरामध्ये वसे आळी आठोळीच भोवती. काय गोड वर्णन तुकोबाराय करतायत, काय अभ्यास आहे तुकोबारायांचा निसर्गाविषयी.
किती दूरदृष्टी होते, दूरदृष्टीचे होते तुकोबाराय. म्हणजे बघा, तुकोबारायने ते बोरांमधल्या आळीचं उदाहरण आपल्याला दिलंय. तुकोबाराय म्हणतायत बोरासारख्या लहान फळामध्ये एक आळी राहते आणि तिच्या भोवती फक्त आटोळी असते. म्हणजे जिला आपण बोराची बी म्हणतो, त्या बोराच्या बी भोवतालीच ती आळी काय करत असते, फिरत असते. परंतु तिला असं वाटतं की तिचं जग खूप मोठं आहे आणि तसं जग बाहेर तेवढं मोठं जगच नाहीये असं तिला वाटायला लागतं. परंतु खरं जर पाहिलं तरी एक ती छोट्याशा आटोळीभोवती फिरत असते. म्हणजे तुकोबाराय इथे सांगायचा प्रयत्न करतायत की एखाद्या व्यक्तीचं ज्ञान खूप मर्यादित असतं, परंतु त्या व्यक्तीला त्या ज्ञानामध्येच असं वाटायला लागतं की मी खूप ज्ञानी आहे आणि ती व्यक्ती या जगामध्ये स्वतःच सर्वात जास्त ज्ञानी समजते. आणि त्यामुळे काय होतंय, तुकोबाराय म्हणताय अशा लोकांच्या त्या वाव आणण्यावर, त्या लोकांच्या दिखावेगिरीवर काही विश्वास ठेवू नका किंवा त्याला काही अर्थ नाहीये असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. म्हणजे बघा, एखाद्या लहान खेड्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला तो गावामध्ये जातो आणि चार गोष्टी ज्ञानाच्या करतो. एखाद्या पेपरमधून एखादी बातमी वाचतो आणि गावभर तीच फिरत सांगत फिरत राहतो की बाबा असं घडलंय, मला हे माहिती आहे, मला ते माहिती आहे, माझा या गोष्टीवरती खूप अभ्यास आहे, माझा त्या गोष्टीवरती खूप अभ्यास आहे. परंतु तुकोबाराय म्हटले, ज्याप्रमाणे ती बोरातली आळी त्या आठोळीभोवती गोल गोल फिरत राहते आणि ती त्यातच आपलं विश्व खूप मोठं मानते, त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणता या समाजामध्ये असे काही लोक आहेत ज्यांचं ज्ञान पाहिलं तर खूपच छोटं असतं, परंतु त्यांनी हे बाह्य जग पाहिलंच नसतं. त्यामुळे ते काय म्हणतायत की माझं विश्व खूप मोठं आहे आणि स्वतःलाच ज्ञानी समजायला लागतात. म्हणजे तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. एखादा व्यक्ती नोकरीला असावा आणि तो एखाद्या कंपनीमध्ये जर काम करत असेल, एखाद्या ऑफिसमध्ये जर काम करत असेल, तर त्या ऑफिसमध्ये तो त्याच्या टीममध्ये त्याचा चांगला परफॉर्मन्स असावा, त्या व्यक्तीचं कौतुक त्याच्या टीममधल्या लोकांनी करावं, त्याचं थोडं त्या कंपनीमध्ये नाव असावं आणि त्याला वाटायला लागतं की आपल्या एवढं हुशार बाहेर कोणीच नाहीये, मीच. आणि त्याचा मीपणा जागा होतो आणि त्या कंपनीतल्या टीममध्ये जोपर्यंत तो व्यक्ती असतो त्याला असं वाटायला लागतं की या जगामध्ये माझ्या एवढं हुशार कोणीच नाहीये आणि मला जेवढ्या गोष्टी येत आहेत तेवढ्या लोकांना कोणालाच येत नाहीत. परंतु तुकोबाराय म्हणताय त्या बोरामधल्या आळीप्रमाणे तुमचं विश्व आहे. तुम्ही किती ढोंगीपणा कराल, किती दिखावेगिरीपणा कराल, तुम्ही जेव्हा त्या गोष्टीमधून बाहेर पडाल ना, तेव्हा तुम्हाला खऱ्या विश्वाची ओळख होईल, तेव्हा तुम्हाला कळेल, अहो आपलं ज्ञान तर एक इंचभरही नाही, लोकांकडे आभाळा एवढं ज्ञान आहे, तरी ते लोक स्वतःचा दिखावेपणा करत नाहीत, ते ज्ञान लोकांना सांगत बसत नाहीत, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. म्हणजे बघा, तुकोबाराय म्हणतायत की त्या अळीप्रमाणे काही काही लोकांचं जे जग आहे ते मर्यादित आहे आणि त्या मर्यादित जगामुळे ते लोक अज्ञानाचं प्रतीक बनलेले आहेत, असं या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला म्हणतायत. पुढे तुकोबाराय म्हणताय, पोटासाठी वेचिचने राजा म्हणे तोंडे मी. बघा काय बुद्धी होती तुकोबारायांकडे, काय दूरदृष्टी होती तुकोबारायांकडे. तुकोबाराय म्हणताय, एखादा माणूस केवळ पोट भरण्यासाठी चणे खातोय, पण तो स्वतःला मी राजा आहे असं म्हणतायत. पोटासाठी वेची चणे म्हणजे चणा, चणा म्हणजे हरभरा. एखादा व्यक्ती पोट भरण्यासाठी हरभरे गोळा करतोय, चणे खातोय आणि तो व्यक्ती स्वतःला राजा म्हणतोय. म्हणजे इथे तुकोबाराय आपल्याला सांगतायत, एखाद्या मनुष्याकडे काहीच नाहीये, असं म्हणू शकता की त्या व्यक्तीकडे पोट भरण्यापुरतं अन्न सुद्धा नाहीये, परंतु तो व्यक्ती मोठमोठ्या गप्पा करतोय, स्वतःला श्रीमंत मानतोय आणि श्रीमंतीचा वाव लोकांसमोर आणून लोकांपुढे खोट्या गप्पा करतोय की मी श्रीमंत आहे, मी राजा आहे. त्या व्यक्तीची जी आर्थिक परिस्थिती आहे आणि त्याचं जे वागणं आहे याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे असं तुकोबाराय म्हणताय. म्हणजे बघा, तुकोबारायांकडून किती तत्वज्ञान घ्यावं, जेवढं घ्याल तेवढं कमी. इथे तुकोबाराय म्हणताय म्हणजे तुमच्याकडे पैसा नाहीये, परंतु तुम्ही जर श्रीमंतीचा वाव आणला तर तुमच्या खऱ्या रूपाला तुम्ही काय करताय, भुलून दुसरंच काहीतरी समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करताय, परंतु एक ना एक दिवस ते बाहेर येतच आणि तुम्ही ज्या खोट्या जगाभोवती फिरताय ते खूप छोटं, खूप लहान जग आहे. हे विश्व खूप मोठं आहे, याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत. तुम्ही काय स्वतःचा दिखावेपणा, काय स्वतःचा अभिमान एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी बाळगून फिरताय असे या ठिकाणी आपल्याला तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, बेडकाने चिखल खावा काय ठावा सागर. बघा, इथे तुकोबारायांनी अतिशय गोड वर्णन केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, बेडूक नेहमी चिखलात राहतो आणि त्याला फक्त चिखलाचीच ओळख असते, त्याला त्या सागराची विशालता काय माहीत असणार.
एखादी व्यक्ती जी आयुष्यभर एकाच ठिकाणी राहते तिला या जगातील संस्कृतीविषयी, जीवनशैलीविषयी, या विशाल जगामध्ये असलेल्या ज्ञानाविषयी काय माहीत असणार? त्या व्यक्तीची जी मर् ज्ञानाची जी मर्यादा असते ते एकदम कमी, ज्या जेवढी त्या व्यक्तीला माहिती आहे तेवढीच असते आणि ती व्यक्ती त्यातच स्वतःला समाधानी मानते, ज्ञानी मानते. आणि ज्याप्रमाणे त्या बेडकाला चिखलात राहून पण आपण सागरामध्ये राहिल्याचं समाधान वाटतं, त्याप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणताय काही असे लोक आहेत ज्यांचं ज्ञान मुठभर आहे, पण त्यांना मात्र एक हातभर, म्हणजे पाहायला पाहायला गेलं तर एवढं एवढं ज्ञान असतं, पण आभाळभर सांगण्याची सवय असते. आणि तुकोबाराय म्हणताय हे चार लोक तुमचं ऐकून घेतील, परंतु जेव्हा तुम्ही विश्वात खऱ्या लोकांसोबत जाल, एखाद्या खऱ्या स्पर्धेच्या जगामध्ये जा जाल, तेव्हा तुम्ही कुठेच टिकणार नाहीत, कारण तुमचं जे ज्ञान आहे ते खूप मर्यादित आहे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे ऐसे आहे काय पाहे त्यात ते. बघा, ते म्हणताय की मनुष्याची अशी व्यवस्था आहे, मनुष्याची अशी अवस्था झालेली आहे की यात पाहण्यासारखं वेगळं असं काहीच नाहीये. माणसाचं एक सामान्य वैशिष्ट्य असं आहे की मनुष्याकडे थोडं जरी असलं तर त्याला वाढवून सांगण्याची सवय झाली आहे. आणि तुकोबाराय म्हणताय समाजामध्ये वावरताना खूप सारे असे लोक आहेत जे बाबा त्यांच्याकडे खूप थोडं असलं तरी त्यांच्याच स्वतःच्या श्रीमंतीचा, स्वतःच्या ज्ञानाचा तोरा मिरवत या जगामध्ये फिरतायत. आणि ज्याप्रमाणे त्या ढेकणाला बाजच गड वाटायला लागते, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय अहो पाहायला गेलं तर लाख रुपये नसतात तो जवळ, पण काय श्रीमंतीचं तोरा लोकांसमोर मिरवतायत, काय मोठ्या मोठ्या पणाच्या गप्पा करतायत आणि त्यांना वाटतं की या जगात मीच सगळ्यात मोठा श्रीमंत आहेत, असं कठोर पद्धतीने टीका या ठिकाणी तुकोबाराय करतायत. म्हणजे बघा, तुकोबारायांनी एकूण आपल्याला या अभंगातून काय शिकवलंय, तर तुकोबाराय म्हणताय मनुष्य आपल्या लहानशा जगात आणि मर्यादित ज्ञानावरती खूप अभिमान बाळगतो आणि त्या अहंकारामुळे त्याला आपल्यामधील दोष आणि कमतरता पाहता येत नाहीत. जेव्हा तुम्ही या तुमच्या ज्या छोट्याशा जगाभोवती फिरतायत ते जग सोडून जेव्हा तुम्ही बाहेर डोकावताल तेव्हा तुकोबाराय म्हणताय की तुम्हाला जाणीव होईल की बाबा जे माझ्याकडे आहे, जी माझी हुशारी आहे, जे मी एखाद्या कंपनीमध्ये काम करतोय, जे माझ्याकडे ज्ञान आहे ते अतिशय छोटं आहे. या जगात खूप लोक हुशार आहेत, खूप पैशावाले आहेत, खूप ज्ञानी आहेत. तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामधले दोष बघू शकतात आणि तेव्हा तुमची जे जीवन आहे ते प्रगतीपथावरती जाईल. त्यामुळे काय करा, फक्त तेवढ्या गोष्टीपुरतं मर्यादित न राहता या त्या जगाभोवती न घोंगावता बाहेर या, बाहेर डोका डोकावून बघा आणि लोक किती श्रीमंत आहेत, लोक किती ज्ञानी आहेत याची जाणीव करून स्वतःला सुधारवण्याचा प्रयत्न करा. फक्त मोठ्या मोठ्या गप्पा करू नका असं या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला म्हणतायत. बघा, अतिशय गोड वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. माझ्या बुद्धीला ज्याप्रमाणे सांगता येईल, माझी बुद्धी जिथपर्यंत विचार करेल त्याप्रमाणे मी या ठिकाणी या अभंगाचा अर्थ तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बोलताना जर एखादा शब्द चुकला असेल तर क्षमा करा, परंतु जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरिमाऊली.